आगामी विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल या मुद्द्यावरून महाविकास आघाडीत रस्सीखेच सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. याबाबत ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे यांना प्रश्न विचारण्यात आला. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल असा प्रश्न आदित्य ठाकरे यांना विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सविस्तर भूमिका मांडली. महायुतीकडे चेहरा कोण, ते जिंकणार तर नाहीच, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा चेहरा घेऊन ते जाणार आहेत का? त्यांचं सरकार आहे, त्यांनी सांगावं. आम्ही आमची भूमिका मांडली. उद्धव ठाकरे हा आमचा चेहरा आहे, त्यांच्यावर लोकांचा विश्वास आहे, लोक त्यांना पालक म्हणून पाहत आहेत. पण महायुतीकडे चेहरा कोण आहे? जे योजनेच्या क्रेडिटवरून भांडतात ते आम्हाला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण हे विचारत आहेत, असं आदित्य ठाकरे म्हणाले. माझा उलट प्रश्न आहे, आता सरकार कोणाचं आहे? महायुतीचं. निवडणुकीत ते हाच चेहरा घेऊन जाणार आहेत का? हा सवाल त्यांना केला पाहिजे. त्यांच्यातून चेहरा कोण म्हणजे जिंकणार तर नाहीच, पण त्यांच्यातून चेहरा कोण? आमच्यातून एक मत असं आहे की म्हणून उद्धव ठाकरेंनी त्या दिवशी सांगितलं होतं, कोणाकडे चेहरा असेल तर जाहीर करून टाका. आमची स्पष्ट भूमिका अशी आहे की चेहरा असेल तर अजून चांगली मदत होते, असं आदित्य ठाकरे म्हणाले. निवडणुकीत विश्वासू चेहरा समोर येतो, जसा आम्ही उद्धव ठाकरे यांचा चेहरा बघतो, विश्वासू आहे, प्रत्येक जण त्यांना कुटुंब प्रमुख म्हणून पाहतो.